व्यासपीठावर उपस्थित असलेले आपणा सर्वांचे आदरणीय फादर सॉलोमन रॉड्रिक, संत जोसेफ या शिक्षण संकुलाचे प्राचार्य फादर जोसेफ आर्मेडा, तुमच्या गोम्स मॅडम, लोपीस मॅडम, सगळे शिक्षक तुमच्यामध्ये बसलेले आहेत, कारण त्यांना तुमची खात्री नाही म्हणून ते तुमच्यामध्ये बसलेले आहेत, बरोबर ना? काय अतिशय सुंदर असं ह्या ठिकाणी समूहगान सादर झालं. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला त्यातल्या अनेकांचा आवाज खूप सुंदर होता फादर. आणि मुली तर नऊवारी साड्या वगैरे नेसून म्हणजे उत्सव सण आहे अशा सगळ्या ह्या ठिकाणी आलेल्या होत्या. आम्ही ज्या वेळेला आलो तुमच्या सगळ्या ग्राउंडमध्ये त्यावेळेला तुम्ही दिंडीची तयारी करत होता आणि मग ती दिंडी निघाली तुमच्या सगळ्या कॅम्पसमधून आणि सगळा वळसा घेऊन तुम्ही या ठिकाणी आला. तुम्ही काय संदेश दिला? तुम्हाला संदेश दिला. माझ्याकडे बघतात ना, असे सरळ बघा माझ्याकडे. हा, मी फक्त पंधरा मिनिटे तुमच्याशी बोलणार आहे, पण आजची सकाळ तुम्ही कधीही विसरणार नाही, म्हणून समोर बघायचं, असे डोळे माझ्याकडे असले पाहिजे. लक्षात आलं? आजचा आज मी जे बोलणार आहे मुलींनो आणि मुलांनो, पंचवीस वर्षानंतर तीस वर्षानंतर देखील त्यातलं एखादं वाक्य तुम्हाला आठवेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर तुम्ही काय संदेश दिला की ज्यांच्याकडे भाषा असते, ज्यांच्याकडे शब्द असतात तेच जिवंत राहतात. तुमच्याकडे भाषा नसली, तुमच्याकडे शब्द नसले, भाषा म्हणजे संस्कृती, भाषा म्हणजे विचार, भाषा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स देतो तुम्हाला. मुलींनो लक्षात घ्या, बोललं पाहिजे, बोला तर जिवंत राहा, बोलला नाही तर मरून जाणार. लक्षात आलं? आणि हे सांगण्याचं काम लेखक करीत असतो आणि हे सांगण्याचं काम ज्या लेखकाने केलं त्याचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करीत आहोत. तुमच्या मॅडमने या ठिकाणी प्रार्थना केली, त्या प्रार्थनेमध्ये तीन शब्द होते. काय शब्द होते?
एकता, निष्ठा आणि प्रेम. कुसुमाग्रजांनी त्यांच्या साहित्यातून हाच विचार दिला की आपण सर्व एक आहोत, आपण वेगवेगळे नाही. तुमची भाषा कुठली आहे, तुमचा धर्म कुठला आहे, तुमचा गाव कुठला आहे, तुम्ही गरीब आहात का, तुम्ही श्रीमंत आहात का, नाही, तुम्ही सर्व एक आहात, तुम्ही ह्या मातीची लेकरं आहात. हा एक संदेश दिला, प्रेमाचा संदेश दिला. अतिशय सुंदर कविता आहे त्यांची की प्रेम कुणावरही करावं, प्रेम कुणा कुणावरही करावं, प्रेम राधेच्या वत्सल स्तनावर करावं, प्रेम कुबडेच्या विद्रुप कुब्जावर करावं, प्रेम कुणावरही करावं, कारण प्रेम आहे. पुढची ओळ अतिशय महत्वाची आहे, कारण प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश एकमेव. हा म्हणून प्रेम करण्यासाठी हा कवी आपल्याला सांगतो आणि म्हणून त्याचा जन्मदिवस भाषेचा गौरव दिन म्हणून आपण साजरा करीत आहोत. मित्रांनो, परवाच्या दिवशी मी तलासरीला होतो. त्या ठिकाणी झरी नावाचं गाव आहे, आडवळणाचं गाव आहे, खूप दुर्गम असं गाव आहे. फादर फादर त्या ठिकाणी प्राचार्य होते, त्यांना ठाऊक आहे. आणि त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे झरीमध्ये. प्रत्येक वर्षी मराठी भाषा दिनाच्या ह्या संपूर्ण आठवड्यामध्ये म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवसामध्ये पालघर जिल्ह्यातल्या दुर्गम भागामध्ये मी जात असतो. मला असं वाटतं की माझी जबाबदारी आहे की जी मुलं आहेत ना त्यांना भेटलं पाहिजे. आज मी तुमच्याशी बोलतो आहे, तुम्ही मला पाहिलं नव्हतं, तुम्ही मला ओळखत नाही, तुमच्यातल्या कोणीही मला ओळखत नाही, पण आज मी तुमच्याकडे आलो, मला एवढं बरं वाटलं कारण तुम्ही तरुण आहात, तुमचे चेहरे किती सुंदर आहे, तुम्हाला पुढे काहीतरी करायचं आयुष्यामध्ये आणि तुम्हाला काहीतरी करायचं आहे म्हणून आजचा दिवस आहे. तुम्हाला आयुष्यामध्ये जिवंत राहायचं आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी राहायचं आहे म्हणून आजचा दिवस आहे. तर त्या शाळेमध्ये मी गेलो होतो, साडेतीनशे विद्यार्थी त्या आश्रम शाळेमध्ये शिकतात. तर मी त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांबरोबर बोलत होतो, साडेतीनशे विद्यार्थी होते त्या ठिकाणी. ज्युनियर कॉलेज आहे, अर्थात दहावी आणि बारावीचे विद्यार्थी नव्हते, आठवी, नववी आणि अकरावीचे विद्यार्थी त्या हॉलमध्ये अभ्यास करत बसले होते. त्या शाळेला दोन पुरस्कार मिळालेले आहेत, एक पाच लाखाचा पुरस्कार, एक दोन लाखाचा, एक जिल्हा पुरस्कार. मी फादरांशी सकाळी बोलत होतो की अतिशय श्रीमंत अशी, म्हणजे शाळेची श्रीमंती त्या इमारतीवर नसते, शाळेची श्रीमंती तेथल्या विद्यार्थ्यावर असते. संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळी सहा वाजता माझं त्या ठिकाणी भाषण सुरू झालं. मी त्या विद्यार्थ्यांशी बोलत होतो मी, आणि मला असं जाणवलं की सगळे विद्यार्थी अर्थात शॉर्ट पॅन्ट वगैरे बसलेले होते, संपूर्ण शंभर टक्के आदिवासी विद्यार्थी आहेत, परंतु एवढे सगळे टापटीप होते. सिस्टर बस्तियान म्हणून त्यांच्या प्रिन्सिपल आहे, प्रचंड मेहनत घेत आहे. तुम्हाला मी सांगतो की तुम्ही ह्या जगातल्या अतिशय महत्वाच्या अशा शिक्षण संकुलामध्ये शिक्षण घेत आहात.
हे जे हा जो कॅम्पस आहे ह्या ठिकाणी तुम्हाला वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न सातत्याने होत असतो. एक माणसाकडे जरी तुम्ही बघितलं की जे समोर बसलेले आहेत तरी तुमचं आयुष्य बदलून जाईल. त्या माणसाचं नाव आहे फादर सॉलोमन रॉड्रिज. कधीही तुम्ही भेटू शकता. मी त्यांना सकाळी विचारलं की मुलं तुमच्याकडे काउन्सिलिंगसाठी येतात का, आशीर्वादासाठी येतात का? शेकडो विद्यार्थी त्यांनी त्यांचा दिशा त्यांनी बदललेली आहे. म्हणजे तुम्ही सारे भाग्यवान आहात. जगातल्या कुठल्याही शिक्षण संकुलात मिळणार नाही असं वेगळं काहीतरी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जात आहे, कारण ह्या शिक्षण संस्थेचं तर वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, त्या मुलांशी मी बोलत होतो, मला असं जाणवलं त्या ठिकाणी, म्हणजे मी कुठल्या गावाचा उल्लेख करत नाही कारण भाषण हे सगळं व्हायरल होते आमचं, परंतु लहान तरुण मुलं आहेत, आठवी नववी, तुमचे प्रश्न कुठले आहेत मला ठाऊक नाही, तरुण मुलं आहेत. मला त्यांनी सांगितलं की ते कोल्ड्रिंकच्या मागे लागलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोल्ड्रिंक्स पितात ती मुलं, म्हणजे थम्सअप असेल, कोक असेल, आणि तुम्हाला सांगतो त्यामुळे आपल्या मेंदूवर परिणाम होतो फार मोठ्या प्रमाणामध्ये. दुसरी समस्या कुठली आहे, वेफर्स खातात म्हणे, आणि हे जे काही वेगळ्या प्रकारचे जे वेफर्स आलेले आहेत फादर, त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होतो. त्यानंतर दुसरीकडे दुसरी एक त्या ठिकाणी आलेली लाट आलेली आहे, म्हणजे तुम्हाला संपवून टाकायचं. तिसरी लाट कुठली आहे, तर ती लाट आहे क्रिकेट. गावा गावामध्ये मागच्या पाच महिन्यापासून संपूर्ण पालघर जिल्ह्याबद्दल मी सांगतो आणि त्याबद्दल मी स्पष्टपणे सगळीकडे बोलतो की हा आपल्याला लागलेला प्रचंड रोग आहे. मुलं पाच पाच दिवस दांड्या मारतात. पगार किती असतो? सातशे रुपये आणि आठशे रुपये. जे इंडस्ट्रियल एरियामध्ये काम करतात ते. वय किती असते? सतरा वर्ष, अठरा वर्ष. तुमच्या वयाची मुलं, पण ती इंडस्ट्रीमध्ये जातात, त्याशिवाय घरी चूल जळणार नाही. परंतु पाच पाच दिवस दांड्या मारायच्या आणि क्रिकेटच्या नादी लागायचं. हेच हा सगळा तुम्हाला संपवण्याचा कट असतो. गोष्ट लक्षात घ्या. गावागावामध्ये बिअरचे शॉप आलेले आहेत, त्यामुळे व्यसनाधीनता वाढलेली आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. आता जे सर्वे झालेले आहेत, लेटेस्ट सर्वे, त्याच्यातले जे रिपोर्ट आहेत त्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार नाही. हे मी तुम्हाला कशासाठी सांगतो? तुम्ही सांगता मराठी भाषेचा गौरवाचा दिन आहे आणि आम्हाला हा विषय कशाला? जर तुमच्याकडे भाषा असेल, कारण भाषा आपल्याला संस्कार देते. भाषेतून तुम्ही काय वाचता मला ठाऊक नाही, परंतु इथे लायब्ररी आहे अतिशय सुंदर. तुम्ही एखादं पुस्तक वाचलं तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. म्हणजे ह्या ज्या समस्या आहेत, मी त्या मुलांना दोष देत नाही, तरुणांना दोष देत नाही, सगळीकडे ही लाट आलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जिवंत राहायचं आहे. तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, तासन तास सगळा समाज रील्स ज्या आहेत ना, रील्स त्या बघत बसतात, त्याच्यातून काहीही निष्पन्न होत नाही. पण ते देखील एक व्यसन आहे, ॲडिक्शन, ते व्यसन आहे फार मोठं.
आणि ह्या व्यसनातून बाहेर कसं पडायचं म्हणून हा दिवस आहे. गोष्ट लक्षात घ्या, ही जी दिंडी काढली ना, त्या दिंडीमध्ये त्या दिंडीमध्ये पुस्तकं आहेत. पुस्तकं जर तुमच्या हातात असली ती कुठल्याही फॉर्ममध्ये असू द्या, म्हणजे तुम्ही हार्ड कॉपी घेऊनच वाचलं पाहिजे असं आमचं म्हणणं नाही. आता माध्यमं बदललेली आहेत, तुम्ही मोबाईलवर वाचू शकता, वेगवेगळ्या ॲपवर तुम्ही वाचू शकता, परंतु त्याच्यातून तुम्ही काय बघता, काय वाचता, ह्यावरून तुमचं भवितव्य घडणार आहे. म्हणून मी आज तुमच्याशी बोलायला आलेलो आहे. म्हणजे कविता दोन चार बोलून दाखवल्या, तुम्ही झोपून गेला, त्यासाठी नाही. म्हणजे त्यांची कणा नावाची कविता आहे, तुम्ही ती ऐकलेली असेल. म्हणजे गावामध्ये पूर येतो आणि मी तुमच्यासाठी सांगतो, विद्यार्थ्यासाठी सांगतो की आयुष्यामध्ये आपण कॉन्फिडन्स हरवून बसतो, आपल्याकडे विश्वास नसतो. मी तर सांगेन की तुमच्यातला प्रत्येक मुलगा बारावी होण्या अगोदर ह्या व्यासपीठावर चढला पाहिजे, त्याने कधीतरी सूत्रसंचालन केलं पाहिजे, त्याने एखादं गाणं बोललं पाहिजे, त्याने एखादा कुठली तरी गोष्ट सांगितली पाहिजे, आला पाहिजे स्टेजवर. म्हणजे तो कॉन्फिडन्स आहे ना, तो तुम्हाला येतो ना. मागे बसून गप्पा मारणं, टिंगल टवाळी करणं सोपं असते. हे तुमचे शिकायचे दिवस आहेत. त्या कणा नावाच्या कवितेमध्ये कवी सांगतात की गावामध्ये पूर आलेला आहे आणि तो विद्यार्थी, त्याचे कपडे होते कर्दमलेले. आता कर्दमलेले शब्द देखील अतिशय सुंदर आहे, त्याबद्दल मी आता बोलणार नाही, कारण मला ठाऊक आहे तुम्हाला भूक लागलेली आहे, तुम्ही कंटाळलेले आहात. परंतु तो विद्यार्थी त्या ठिकाणी आला की गंगामाई जशी आहे, माहेरवाशिणी आली तशी गंगामाई आली आणि होतं नव्हतं किडूक मिडूक घेऊन वाहून घेऊन गेली. तेव्हा सरांचा हात खिशामध्ये गेला की बाबा आता विद्यार्थी आलेला आहे, घरात पूर आलेला आहे आणि त्या पुरामुळे त्याचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, म्हणून काहीतरी त्याला द्यावं म्हणून खिशामध्ये हात गेला. त्यावेळेला त्या कवितेची जी ओळ आहे ना, ती महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध झाली आणि ती ओळ आपल्याला प्रकाश दाखवण्याचं काम करते. काय म्हणतात कवी? ते सांगतात की सर, मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवा आणि फक्त लढ म्हणा. काय सांगतात? बोला, मोडून पडला संसार, बोला, पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवा आणि फक्त लढ म्हणा. ह्याची झळ तुम्हाला लागणार नाही ना. म्हणजे दोन महिन्यापूर्वी नालासोपाराला एकेचाळीस बिल्डिंग तोडल्या गेल्या, दहा हजार लोक विस्थापित झाले. दहावी आणि बारावीची मुलं होत्या परीक्षा देणारी. आज आता एक्झाम चालू आहे. मी त्या ठिकाणी गेलो होतो बघायला, काय त्यांचा आक्रोश आहे. घर हिरावून घेतलं, मुली या ठिकाणी बसलेल्या आहेत, तुमचं घर हिरावून घेतलं, तुम्हाला घरातून बाहेर काढलं, काय वाटेल तुम्हाला?
तर त्यांना घरातून बाहेर काढलं. दोष कोणाचा होता? दोष दुसऱ्या कोणाचा तरी होता. त्यांची फसवणूक झाली. वीस वीस वर्ष त्या घरामध्ये राहत होते. मग अशी जेव्हा ज्या वेळेला संकट येतात त्यावेळेला लेखक जो असतो त्या गावातला, त्या शहरातला, त्या भाषेचा, तो लेखक आपल्याला जगण्यासाठी बळ देण्याचं काम करीत असतो. ते काम कुसुमाग्रजांनी केलं. त्यांचं नटसम्राट नावाचं नाटक आहे, त्याच्यावर सिनेमा आला, तुम्ही पाहिलेलं असेल, तुम्हाला ठाऊक असेल. हे मी कशासाठी सांगतो तुम्हाला की त्यांनी पुतळ्या नावाची त्यांची एक कविता आहे. मध्यरात्री उलटून गेल्यानंतर शहरातले पाच पुतळे चौथऱ्याजवळ आले आणि टिपं गाळत एकमेकाला सांगू लागले. त्याच्यातले बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी तर केवळ बौद्धाचा, कारण बाबासाहेब आंबेडकरांना फक्त बौद्ध समाजच मानतो. शिवाजी महाराज म्हणाले मी तर केवळ मराठ्यांचा. महात्मा फुले म्हणाले मी तर फक्त माळी समाजाचा. आणि लोकमान्य टिळक म्हणाले मी तर फक्त चितपावन ब्राह्मणाचा. महात्मा गांधी शेवटी आले आणि त्यांनी सांगितलं तुमच्या पाठीमागे एक एक तरी जात आहे, परंतु मी असा दुर्दैवी की माझ्या मागे सरकारी कार्यालयाच्या भिंती. ही त्यांची कविता, ही त्यांनी चाळीस वर्षापूर्वी लिहिली मित्रांनो. आणि आज काय परिस्थिती आहे, आपण सर्व जाती धर्मामध्ये वाटले गेलेलो आहोत. मागच्या काही वर्षामध्ये तुम्ही लहान आहात, या गोष्टी तुम्हाला कळणार नाही, परंतु हे चाळीस वर्षापूर्वी त्यांनी सांगायचं काम केलं की समाज असा दुभंगलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला, परंतु दहा ते बारा वर्ष आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. नाशिकला आम्ही त्यांना अनेकदा भेटलो. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते कधीही नाशिकमध्ये राहायचे नाही. आणि एक दिवस संध्याकाळी सुवार्ता कार्यालयामध्ये ते आले, त्यांचा सगळा ताफा आला, त्यांचे पाच सहा मित्र, नाशिकचे काही मंडळी होती, आपल्या इकडचे अनंतराव ठाकूर होते वसईचे, ते देखील मरण पावले. हे सगळे त्यांना घेऊन आले सुवार्ता कार्यालयामध्ये. म्हणजे ज्यांचा त्यांना अशी प्रतिष्ठा मिळाली महाराष्ट्रामध्ये की ऋषितुल्य अशी प्रतिष्ठा मिळाली. परंतु वसईतली जी लोक आहेत, वसईची जी चळवळ आहे, वसईचं जे सुवार्ता मासिक आहे, त्याच्यावर त्यांनी जीवापाड प्रेम केलं. ते नंतरच्या काळामध्ये कुणालाही कविता देत नव्हते, फक्त सुवार्ता नाटकासाठी ते कविता लिहायची. म्हणजे त्यांचा सहवास आम्ही बघितला, त्यांचं प्रेम आम्ही अनुभवलं. म्हणून आज मी तुमच्यापुढे येऊन उभा आहे की लेखक काय करीत असतो, तर लेखक तुमच्या जीवनाला दिशा देत असतो. लेखक काळोख आणि उजेड याच्यामधला भेद तुम्हाला समजावून सांगत होतो असतो. म्हणून आज त्या मोठ्या लेखकाचा आपण समारंभ साजरा करीत आहोत. अशी वेळ आलेली आहे की तुमच्या इकडे तुमच्या हातामध्ये जे माध्यम आहे ना, हा धोका आहे, फार फार मोठा धोका आहे. मी अनेक विद्यार्थ्यांशी बोलतो, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतात, त्यांना एकही पुस्तक त्यांनी आयुष्यात वाचलेलं नसते, भाषेवर त्यांचं प्रभुत्व नसते. भाषेवर प्रभुत्व तुमचं कधी येईल?
जर तुमचं साहित्याबरोबर संबंध असेल, तुम्ही काहीतरी वाचत असाल, तुमच्याकडे शब्दसंग्रह कधी असेल, भांडण करायचं असेल ना, भांडण करायचं तरी देखील तुम्हाला भाषा अवगत पाहिजे. दहा शिव्या मारायच्या असतील तरी देखील भाषा आली पाहिजे तुम्हाला. लक्षात आलं की नाही? कचा कचा भांडणारी बाई असते ना, ती मला फार महत्वाची वाटते. गावातली एखादी बाई असते ती ओट्यावर उभी राहून ती जोरदार भांडते, अख्खा गाव तिला घाबरतो. हे घाबरण्याचे जे आहे ना सामर्थ्य, ते तुम्ही हस्तगत केलं पाहिजे. घाबरले पाहिजे तुम्हाला लोक, तर फायदा आहे. आणि घाबरतील कधी? तुमच्याकडे ज्ञान असेल तर. आता चाकू असते त्याला देखील घाबरतात, पण ते घाबरणं अतिशय, कारण तो घाबरलेला असतो म्हणून त्याच्या हातामध्ये चाकू असतो. पण तुमच्या हातामध्ये विचार असतो, तुमच्या हातामध्ये भाषा असते, तुमच्या डोक्यात विचार असतो त्यावेळेला आणि संस्कृती असते त्यावेळेला तुमचं व्यक्तिमत्व फुलते आणि ते व्यक्तिमत्व फुलवण्याचं काम तुमचा लेखक करीत असतो. म्हणून ह्या ज्या मुली बसलेल्या आहेत ना, फार मोठी संकट आहे ना, गोष्ट लक्षात घ्या, फार मोठी संकट आहे. म्हणजे परवाच्या दिवशी त्या स्वारगेट पोलीस स्टेशन वाचता की मला ठाऊक नाही, काय काय वाचता मला ठाऊक नाही तुम्ही. स्वारगेट पोलीस डेपोमध्ये एका तरुण मुलीवर रेप करण्यात आला. हे शब्द देखील मला बोलायला मला अजिबात आवडत नाही, माझ्या अंगावर शहारे येतात. विशेषतः मुलींशी मी ज्या वेळेला जातो आणि बोलतो ना, मी मुद्दाम या गोष्टी सांगतो. परंतु ही परिस्थिती आहे, या परिस्थितीतून तुम्हाला पुढे जायचं आहे. मला आमच्या गावातल्या ज्या कोळणी येतात ना मासळी घेऊन, त्या मला अशा त्यांच्याशी बोलायला खूप आवडते. म्हणजे मुलींना मी सांगतो विषय. वीस वर्षापूर्वी मला एक बाई भेटली. मी त्या वज्रेश्वरीवरून येत होतो, वज्रेश्वरीवरून येत होतो आणि ती अर्नाळची बाई टेम्पोमधून त्या येत होत्या, चहाला थांबले होते, आम्ही तिकडे थांबलो. त्या बाईला विचारलं की रात्री साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत, तुम्ही आता चालले. आणि त्या दिवशी ती एकटीच होती, एरवी दोघी तिघी असायच्या. बघा, म्हणजे संरक्षणाचा विचार जो आहे ना तो कसा असतो बघा. हे कुठून येते, ती बाई शिकलेली नाही, तिने साहित्याचं वाचन केले नाही. दुर्दैव आहे, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही ह्या कॉलेजची पायरी चढलेला आहात, तुम्ही ह्या सगळ्या वातावरणात आहात, अशा लोकांच्या समोर तुम्ही बसलेले आहात. की फादर सॉलोमनच्या समोर बसणं हा देखील भाग्ययोगच आहे. त्यांची प्रेमयोग नावाची कविता आहे आणि तुम्ही भाग्ययोग अनुभवत आहात. तर त्या बाईला मी विचारलं की बाबा तुला भीती नाही वाटत का बाई? तर मला काय सांगते माहिती आहे का त्या बाईने काय सांगितलं बघा. त्या बाईने मला तिचं टोपलं असते ना, मावळ्यांचं टोपलं असते ना, त्या त्याच्यातून तो कोयता काढून दाखवला. आवाज सांगते, भाषा ज्या वेळेला तुमच्याकडे असते ना तो भाषा शस्त्र असते, तो कोयता असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. विचार असतो ना विचार, ते फार मोठा शस्त्र असते. म्हणजे एके फोर्टी सेवन पेक्षा विचार अतिशय प्रखर असतो. गांधीने फक्त विचारावर एक मोठं साम्राज्य हलवून सोडलं होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून लेखन महत्वाचं असतं. मला ते फार आवडलं, ते मी अनेक ठिकाणी सांगतो आणि तुम्ही बघा आजपर्यंत अभ्यास करा माझा, आजपर्यंत एकाही कोळीवर कोळी असा बाजूला जायची हिंमत केली नाही. मी कोळी अशासाठी सांगतो की समाजातली दुर्बल घटकातली बाई आहे. आजही कष्ट करून एवढं मोठं डोक्यावर ओझं घेऊन, त्या मावळ्याचं ओझं, त्याच्यात पाणी भरलेलं असते, बर्फ असतो आणि डोकं सगळं तिचा मेंदू त्याच्यामध्ये ठेचलेला असतो आणि तो ठेचलेला मेंदू घेऊन ती संसाराची वाट चालते. ही गोष्ट हा साहित्याचा विषय आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे जे कष्टकरी आहे, हे जे श्रम करणारे आहे, हा साहित्याचा विषय आहे आणि तो विषय ह्या लेखकाने मांडला, तो विषय घेऊन आला. म्हणून त्या बाईबद्दल सांगतो की जिवंत राहण्यासाठी बाईकडे काय असावं लागते, तर बाईकडे तो ते जे शस्त्र आहे तिचं संरक्षणाचं, ते अतिशय मोलाचं असते. आणि म्हणून आज आपण जमलेलो आहोत. तुम्हाला काय वाटलं की शिक्षकांना काय उद्योग नाही, फादरांना काय एक दिवस साजरा करायचा म्हणून असं जमलेलो आहोत, असं नाही. आजचा दिवस तुम्हाला निश्चितच प्रेरणा देणार आहे. आजचा दिवस तुम्हाला एका माणसाची ओळख करून देईल की ज्याने भाषेचा गौरव केला, ज्याने माणसाचा गौरव केला, जो प्रेमाबद्दल बोलतो, जो एकत्र राहण्याबद्दल बोलतो, आपली शक्ती एकत्र राहण्यामध्ये हे सांगतो. म्हणून आजचा दिवस महत्वाचा आहे. मित्रांनो, परीक्षेचे दिवस आहे, मी तुमचा जास्त छळ करणार नाही, जास्त वेळ घेणार नाही. मला खूप बरं वाटलं, कारण तुम्ही एवढ्या एकाग्रतेने बसलेला होता, किती सुंदररित्या ऐकत होता. मला मी एकटाच बोलत नव्हतो, मला वाटतं तुम्ही देखील बोलत होता. मुली बघा, मुली बोलत होत्या आणि ते मी समजू शकतो, कारण मी कवी आहे. मी बोलत होतो, माझी गाडी धावत होती, पण तुमच्या डोळ्यातून मला जाणवत होतं की तुम्ही देखील बोलत आहात. हा संवाद झाला आजच्या सकाळी. आज सकाळी मी या ठिकाणी आलो, तुमचे एवढ्यांचे चेहरे मला दिसले. ह्या सगळ्या साहित्याचे विषय आहे, हे कवितेचे विषय आहे, हा विचारची सगळी दिंडी घेऊन तुम्ही निघालेले आहात. म्हणून ह्या आयुष्यामधली खांद्यावरची दिंडी घेतलेली आहे ना, ती सोडू नका. तुम्ही यशस्वी व्हा. मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. बघा, बेल वाजली, याला म्हणतात कवी. म्हणजे आम्ही ज्या वेळेला थांबतो त्यावेळेला बेल बेल वाजते, बेल वाजल्यावर थांबत नाही. तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आदरणीय फादर सॉलोमन असतील, ह्या टाळ्या भाषण थांबवण्यासाठी होत्या का? फादर आदरणीय फादर जो असतील की बघा, तुमच्या बारावी नंतर बाहेर पडाल, शेवटचं सांगतो फक्त, त्यावेळेला कधी कधी एकदा मंदिरात जातो ना आणि नमस्कार करतो ना, एकदा या संकुलापुढे या, नमस्कार करा, तुमचं आयुष्य बदललेलं असेल. दहा वर्षांनी या, वीस वर्षांनी या, तेव्हा फादर नसतील, तुमचे शिक्षक देखील नसतील, परंतु भेटत चला. ते भेटण्यासाठी कुसुमाग्रजांचा आज सोहळा आपण साजरा करतो. शाळेला विसरू नका, या कॉलेजला विसरू नका, यांनी तुम्हाला घडवलेलं आहे, यांनी तुम्हाला कुसुमाग्रजांची ओळख करून दिलेली आहे, म्हणून त्यांना वंदन करतो, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, रजा घेतो.
भाषा आपल्याला संस्कार देतात. भाषा हे एक शस्त्र आहे. असे अनेक विचार सर आपण बोलत असताना असं वाटत होतं आपण बोलतच राहावे.